नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आज श्री स्वामी समर्थ महाराजांचे अखंड नामजप सुरू आहे. या अखंड नामजपामध्ये आपल्याला अशी सेवा करायची आहे. आपल्याला गुरुचरित्र जर वाचन शक्य होत नसेल तर आपल्याला या दिवशी 5 मिनिटाची सेवा अशा पद्धतीने करायची आहे. तर पहा, ही सेवा केल्याने तुमच्या आयुष्यातील जे दुःख आहे, संकट आहे, विघ्न आहे ते दूर होत असतात व तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. 7 ते 8 दिवस हा सप्ताह चालू होणार आहे. त्यामुळे आपल्याला या 7 ते 8 दिवसामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायची आहे. तर पहा, आपण खूप भाग्यशाली आहोत. ही सेवा जी पुण्यतिथी आहे या निमित्त आपण काही सेवा केल्या तर आपल्या जीवनामध्ये भाग्योदय व्हायला लागते आणि जे आपलं दुर्भाग्य आहे ते सौभाग्यामध्ये बदलत असते. तर पहा, घरातील बरेच व्यक्ती आहेत, नोकरीला जात आहेत किंवा व्यवसाय आहे किंवा दुकान आहे, तर त्या व्यक्तींना किंवा स्त्रियांना घरातील कामं असल्यामुळे वेळ मिळत नाही. स्वामींची सेवा कशी करावी? तर पहा, बरेच घरातील अशा स्त्रिया असतात, त्यांना स्वामी सेवा करावीशी वाटते आणि असं वाटते की 5 मिनटं तरी वेळ द्यावा, पण ती सेवा कशी करावी? आणि जर आपण गुरुचरित्राचे वाचन केले नाही तर आपल्याला योग्य ते फळ मिळेल का? आणि गुरुचरित्र वाचन करत असताना श्री स्वामी समर्थ महाराजांची जे मराठी चारित्र सारामृत आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांचे जे 3 अध्याय आहे ते वाचन केले तर चालेल का, किंवा 11 माळीचा जप केला तर चालेल का? तर पहा, हे सुद्धा वाचण्याकरिता जर तुमच्याकडे वेळ नसेल तर कशा पद्धतीने स्वामींची पूजा करायची आहे व त्याचबरोबर जी 5 मिनिटाची सेवा आहे ती कशा पद्धतीने करायची आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत आहोत, गुरुचरित्राचं पारायण करत आहोत व त्याचबरोबर आपल्याला जर वेळ मिळत नसेल तर आपण कोणत्या चुका करायला नाही पाहिजेत. तर पहा, सर्वात प्रथम आपलं जे मन आहे ते शुद्ध ठेवावं. कोणाच्या बाबतीत चुकूनही तुम्हाला या 8 दिवसामध्ये बोलायचं नाही. आणि जे आपण गुरुचरित्राचे पारायण करत आहात किंवा 5 मिनिटाची सेवा करत आहात त्यामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा तुम्हाला नामजप करायचा आहे. तर पहा, जेव्हा तुम्ही गुरुचरित्राचे पालन करत आहात, वाचन करत आहात किंवा 5 मिनिटाची सेवा करत आहात त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे? तर पहा, चुकूनही तुम्हाला दुसऱ्या व्यक्तीला जास्त बोलायचं नाही.
घरामध्ये जास्त प्रमाणात राहायचं आहे किंवा जरी तुम्ही नोकरी किंवा व्यवसाय ठिकाणी जात असाल तर त्यावेळेस कमीच बोलावे आपल्या कामामध्ये आणि श्री स्वामी समर्थ जे नाममंत्र आहे तो नाममंत्र आपल्या मनातल्या मनात म्हणत राहायचा आहे, ज्यामुळे दुसऱ्याला जास्त बोलण्याची गरज पडणार नाही. तर पहा, हा जर उपाय तुम्हाला करायचा असेल तर नक्की आवर्जून हा जो उपाय आहे गुरुचरित्रामध्ये जे वाचन शक्य होत नसेल किंवा स्वामी सेवा कशी करायची आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, तुम्ही जर श्री स्वामी समर्थ जो नामजप आहे तो तुमच्या मनामध्ये जर चालू ठेवला तर तुमचं मन शुद्ध व्हायला लागेल आणि तुमची कोणत्याही कामामध्ये एकाग्रता व्हायला लागेल, घरामध्ये मन रमायला लागेल. तर पहा, बरेच घरामध्ये संकट यायला लागतात. सर्वप्रथम सर्वात लग्न होतो. तर पहा, लग्न होते, लग्न झाल्यानंतर पहिल्या वर्षी आपल्याला कोणतीही गोष्ट कळत नाही व त्यानंतर जवळजवळ संसारामध्ये एखादं मूलबाळ झालं त्यानंतर आपल्याला कळायला लागते, कारण आपलं वय कमी असते, त्यामुळे आपल्याला कोणत्याही गोष्टी कधी काय घडते हे कळत नाही. कारण लग्न झाल्यानंतर आपल्या जीवनामध्ये प्रत्येक गोष्टी ह्या बदलत जात असतात. प्रत्येक गोष्टीला सामना करण्याला आपल्याला वेळ द्यावा लागतो. प्रत्येक गोष्टीची झुंज जी आहे ती लढण्यासाठी आपल्याला नेहमी तत्पर राहायला लागते. तर पहा, यासाठी आपल्याला जेवढे स्वामी चारित्र्य किंवा श्री गुरुचरित्र यामध्ये वाचन करणे जर शक्य होत असेल तर आवर्जून वाचन करावे, कारण गुरुचरित्राचा अध्याय असा आहे की या वाचनाने आपले जे दुःख आहे, संकट आहे, त्याचबरोबर आपल्या घरातील इडापिडा आहे, करणी बांधा आहे, या सर्व निघून आपल्या घरामध्ये सर्व चांगल्या गोष्टी व्हायला लागतात. म्हणून तुम्ही जेवढे गुरुचरित्राचे वाचन करत असाल तेवढे नक्की करावे. तर पहा, तुम्ही 5 मिनिटाची श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा केली तर स्वामी म्हणतात, सतत नामस्मरण तुमच्या मनामध्ये राहू दे, मी सतत तुझ्या समोर राहीन, तुला योग्य ते रस्ता मी दाखवीन, तुला कधीही डगमगू देणार नाही, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी नेहमी राहील, असा नाममंत्र आणि शुभ आशीर्वाद आपल्याला देत असतात. तर पहा, सर्वात प्रथम ज्यांना गुरुचरित्र वाचन शक्य नसेल तर त्यांनी काय करायचं आहे? तर सर्वात प्रथम 7 ते 8 दिवस जे आहे म्हणजे 30 तारखे ते आपलं 6 मेपर्यंत पुण्यतिथीपर्यंत आपल्या घरामध्ये जे मांसाहार पदार्थ आहे, अंडे असेल, मांस असेल किंवा काही मांसाहारी पदार्थ असेल तर ते तुम्हाला चुकूनही या जे 8 ते 7 दिवस आहे यामध्ये चुकूनही खायचे नाही. ही गोष्ट तुम्हाला पाळायची आहे. तर पहा, दिवसभरामध्ये तुम्ही घरामध्ये जेव्हा काम करत आहात त्यावेळेस तुमच्या मनामध्ये श्री स्वामी समर्थ हा जो नामजप आहे तो सतत चालू ठेवावा. तर पहा, तुम्ही कुठे कामाला जात आहात किंवा व्यवसाय असेल किंवा दुकान असेल किंवा नोकरी संबंधित काही असेल तर त्यावेळेस तुमच्या मनामध्ये श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा नाममंत्र जप नक्की चालू ठेवावा.
व त्यानंतर दुसरी गोष्ट आहे स्वामींचा तारक मंत्र. तर पहा, दिवसभरामध्ये तुम्ही मोबाईलवर लावून ऐकू शकता किंवा स्वतः जर तुम्हाला येत असेल तारक मंत्र तर तुम्ही नक्की या दिवशी मनातल्या मनात म्हणावा, कधीही तुम्ही म्हणू शकता. तर पहा, तारक मंत्र म्हणण्याकरिता याला वेळ व काळ नसतो, म्हणून तुम्ही दिवसभरात रात्रभरात जेवढा वेळ मिळेल त्यावेळेस तुम्ही 11, जोपर्यंत 11 तारक मंत्र तुमच्याच्याने वाचन होत नाही तर हा मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे. जर तारक मंत्र सुरू ठेवला तर तुमच्या जीवनामध्ये जे संकट येत असेल, मुलाच्या शिक्षणात बाबतीत काही प्रगती होत नसेल किंवा चिडचिड करत असेल, हा जो तारक मंत्र आहे हा जर एकदा तुम्ही घरामध्ये लावला किंवा तुम्ही दररोज म्हणत असाल, तुमचे जे छोटे छोटे जे संकट आहे, दुःख आहे किंवा एका घरामध्ये जर अचानक एखादे संकट यायला लागते ती निवारण्याकरता जर तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचं एक वेळा जर नाव घेतलं तर ती जी गोष्ट आहे ती तुमची तिथेच थांबते आणि जे संकट आहे ते दारातूनच बाहेर जाते. असा हा नामज मंत्र आहे. नक्की तुम्ही प्रयत्न करून पहा, नक्कीच तुम्हाला याची प्रचिती व अनुभव येतील. कारण मला या छोट्या छोट्या गोष्टीचा अनुभव आलेला आहे, प्रचिती आलेली आहे, म्हणून तुम्हाला या अनुभव प्रचितीची माहिती सांगणार आहे. आणि त्यानंतर पहा, तुम्हाला जर वेळ असेल, आपली कुलदेवी आहे, त्याचबरोबर दुर्गा सप्तशतीचं पारायण तुम्हाला करायचं आहे. तर पहा, दुर्गा सप्तशतीचे पारायण तुम्ही जर केले या दिवसामध्ये तर तुमच्या घरातील जो वास्तुदोष आहे, नकारात्मकता आहे ती दूर होते आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा आणि आपली जी कुलदेवी आहे तिचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी नेहमी राहतो. तर पहा, असं म्हटलं गेलेलं आहे की आपण देवाची पूजा करत असतो, त्याचबरोबर आपली जी कुलदेवी आहे तिचे जेव्हा तुम्ही उपाय व सेवा करत असता तेव्हाच तुमच्या घरामध्ये संकट, दुःख हे जे आहे व कर्ज झालेलं आहे, पैसा जर येत नसेल तर सेवा जी आहे ती कुलस्वामिनीची केल्यानंतर तुमचे संकट दूर होत असतात, विघ्न दूर होत असतात. म्हणून तुम्ही 5 मिनटं का होईना ही जी सेवा आहे ती आवर्जून करावी. तर पहा, तुम्हाला वेळ मिळत असेल तर नक्की तुम्ही त्याचं जे पारायण आहे ते वाचणं शक्य होत नसेल तर तुम्ही आवर्जून जे श्री स्वामी समर्थ मराठी ग्रंथ आहे, तर पहा, तुम्हाला वेळ मिळत असेल श्री स्वामी समर्थ मराठी आवृत्ती जे स्वामी चरित्र आहे ते तुम्ही 3-3 अध्याय रोज वाचू शकता 7 दिवस. हे जे पारायण आहे व त्याचबरोबर याच्यासोबत तुम्हाला 9वा व 14वा अध्याय जे गुरुचरित्रातला आहे तो रोज 7 दिवस वाचायचा आहे. आणि त्यानंतर 11 माळीचा जप तुम्हाला करायचा आहे आणि तारक मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे. आणि त्यानंतर अगरबत्ती धूप लावून तुम्हाला योग्य ती वेळ धरायची आहे. तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी ह्या वेळेत तुम्ही करू शकता. एकच वेळ योग्य धरायची आहे. आणि ह्याचे वाचन आहे, पारायण आहे, हा सप्ताह आहे, हा आजपासून ते 7 दिवस तुम्हाला म्हणजेच जे 6 मे आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे, त्यानिमित्त तुम्हाला 7 दिवस ह्या ज्या सेवा आहे, जर तुमच्याच्याने वेळ मिळत असेल तर तुम्ही ही सेवा करावी, नाहीतर तुम्हाला जर वेळ जर मिळत नसेल तर तुम्हाला जेवढं नामजप येईल, जोपर्यंत तुम्हाला कामामध्ये आहात किंवा तुम्हाला वेळ मिळत असेल तर मनामध्ये श्री स्वामी समर्थ हा नामजप नक्की चालू ठेवावा. तुमच्या जीवनातील सगळं अडथळे जे आहेत ते दूर होतात आणि सर्व संकटं दूर होतात. असा नामजप आणि हे जे अध्याय आहे, वेळ जर मिळाला तर नक्की वाचन करावे. आरती करावी श्री स्वामी समर्थ महाराजांची, शिराचा नैवेद्य द्यावा, वरण भात भाजी पोळी हा जर नैवेद्य तुम्ही दिला किंवा पुरणाची पोळी दिली तरीही चालेल. कारण स्वामी समर्थ महाराज असं म्हणतात की तुम्ही जे जेवण करत आहात, जो नैवेद्य तुम्हाला आवडतो किंवा तुम्ही जो खात आहात तो छोटा जरी नैवेद्य मला ठेवला तर मी त्यामध्ये प्रसन्न आहे. मला कोणताही नैवेद्य दिला तरी मी ते आवडीने ग्रहण करीन, असे स्वामी म्हणत असतात. म्हणून तुम्ही जेवढ्या सेवा होईल त्या दिवशी पुण्यतिथीनिमित्त तेवढ्या सेवा आवर्जून कराव्यात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न